कोपरगाव शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या पुणतांबा फाटा येथे अवैध प्रतिबंधित विविध कंपन्यांचा गुटखा, सुगंधी पान मसाला, सुगंधित तंबाखू याची बेकायदेशीररित्या वाहतूक करणाऱ्या वाहनावर अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने बुधवार दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी धडक कारवाई करत जवळपास सोळा लाखांचा मुद्देमाल हस्तगत करत पाच जणांवर गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्ह्यातील पिकअप वाहनासह तीन जणांना ताब्यात घेतले असल्याची माहिती शहर पोलिसांनी दिली आहे. सदरच्या धडक कारवाईने शहरासह तालुक्यातील अवैध व्यवसाय करणाऱ्यांचे चांगलेच धाबे दणाणले आहे. या प्रकरणी अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखा सायबर सेलचे पोलीस नाईक संतोष राजेंद्र खैरे यांच्या फिर्यादीवरून शहर पोलिसांनी राजू उत्तमराव भिल, वयवर्ष बत्तीस, चालक बडवानी, मध्य प्रदेश, मितेश राजू भाबड, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार अंबिकापुरी, इंदोर, मध्य प्रदेश, अभय गुप्ता, राहणार इंदोर, मध्य प्रदेश, योगेश कटाळे, राहणार कोपरगाव, किरण लामखडे, राहणार घारगाव, तालुका संगमनेर यांच्या विरोधात भारतीय दंडविधान कलम तीनशे अठ्ठावीस, एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भामरे हे करीत आहे.